नमस्कार मित्रांनो, मी गजानन चौधरी ZPPS take चॅनलमधले आपले सहर्ष स्वागत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये गुगल फॉर्म कसा क्रिएट करायचा आणि त्याची लिंक पण कशी क्रिएट करायची बघा. गुगल ओपन केल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला जे डॉट दिसत आहे त्यावरती आपल्याला टच करून या ठिकाणी ड्राईव्हला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघा या ठिकाणी एक आपल्या पुढं अशी एक साईट ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला वरच्या बाजूला माय ड्राईव्हला आपल्याला या ठिकाणी मोर, माय ड्राईव्हमध्ये मोर हे ऑप्शन घ्यायचं आहे. मोर ऑप्शन घेतल्यानंतर त्या पुढंच आपल्याला गुगल फॉर्म हे ऑप्शन दिसत आहे. त्यामध्ये आपल्याला ब्लँक फॉर्म निवडून घ्यायचा आहे. बघा, ब्लँक फॉर्मला टच केल्यानंतर आपण सिलेक्ट करून घेतल्यानंतर या ठिकाणी अनटायटल फॉर्म असा काही पेज आपल्या पुढं ओपन झालेला आहे. अनटायटल फॉर्म म्हणजे आपल्याला लिंक कशाविषयी बनवायची आहे त्याचा सब्जेक्ट आपल्याला टाकून घ्यायचं. उदाहरणार्थ मी माझ्या सर्व मित्रांची संपूर्ण माहिती जमा करून घेणार आहे, ज्यामध्ये नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि ॲड्रेस. तर त्यामध्ये प्रथमतः आपण टायटल देऊया, संपूर्ण पत्ता. आपण सदरील टायटल किंवा सदरील फॉर्म आपण इंग्रजी किंवा मराठी आपल्याला जी भाषा हवी त्या भाषेमध्ये आपण टाकून घेऊ शकतो. या ठिकाणी आता क्वेश्चन, मला क्वेश्चन कसे पाहिजेत, शॉर्ट क्वेश्चन आणि त्याचं उत्तर पण शॉर्ट आन्सर असं या फॉर्ममध्ये जर पाहिजे असेल तर आपण या ठिकाणी क्वेश्चनच्या पुढं जे ऑप्शन आहे त्यामध्ये क्वेश्चन कोणत्या स्वरूपात पाहिजे, शॉर्ट आन्सर, डिस्क्रिप्शन यामध्ये आपण टाकून घेऊया. तर मला या ठिकाणी फक्त नाव, मी फक्त इतकंच टाकणार आहे, नाव आणि त्याचं शॉर्ट आन्सर. नाव आणि शॉर्ट आन्सर टाकल्यानंतर आपल्याला परत बघा या ठिकाणी उजव्या बाजूला जे प्लसचं चिन्ह आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सेकंड क्वेश्चन आपल्या पुढे ओपन झालेला.
सेकंड क्वेश्चनमध्ये
आपल्याला मित्राचा लिंक भरणाऱ्या व्यक्तीचा आपल्याला मोबाईल नंबर पाहिजे असेल तर या ठिकाणी आपण मोबाईल नंबर टाकून घेऊ शकतो. या ठिकाणी मी टाईप करतो मराठीमध्ये मोबाईल नंबर आणि परत त्याचं उत्तर पुढे ऑप्शनमध्ये शॉर्ट आन्सर आपण हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये घेऊ शकतो आणि उजव्या बाजूला प्लसला सिलेक्ट करून घ्यायचं, म्हणजे तिसरा क्वेश्चन ॲटोमॅटिक या ठिकाणी येऊन जाईल. यानंतर मोबाईल नंबर, नाव, मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ईमेल ID select करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला टायपिंग करावं लागेल ईमेल ID. परत ऑप्शनमध्ये उत्तर शॉर्ट पाहिजे, डिस्क्रिप्शनमध्ये ते सिलेक्ट करून परत उजव्या बाजूला प्लस क्लिक करायचं आणि एक चौथा क्वेश्चन आपण टाकून घ्यायचा आहे की संपूर्ण पत्ता, या ठिकाणी संपूर्ण पत्ता टाकून घ्यायचा. त्याचं उत्तर पण मग already by default short answer आलेलंच आहे. हे सर्व झाल्यानंतर वरच्या बाजूला लिंक आहे बघा, वरी आपण पाहू शकतो की ती लिंक मी या ठिकाणी कॉपी करून घेत आहे, म्हणजे ऑटोमॅटिक माझा फॉर्म तयार झालेला, कुठेही सेव्ह करण्याची गरज नाही. या ठिकाणी बघा लिंक तयार झाली आणि डेस्कटॉपवरच मी व्हॉट्सअप चालू केलेलं आहे. त्या व्हॉट्सअपवरती मी या ठिकाणी ती लिंक कॉपी पेस्ट मारणार आहे. कॉपी पेस्ट मारल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, आता आपण आपला व्हॉट्सअप उघडूया.
सदरील लिंक.
जिथून आपल्याला लिंक मिळाली होती त्या लिंकवर जाऊन आपण टच करून बघूया की नेमकी आपली गुगल फॉर्म कसा तयार झाला आहे. या ठिकाणी बघा, लिंकला मी टच केलेलं आहे. टच केल्यानंतर बघा संपूर्ण माहिती, ज्यामध्ये आपण टायटलचं नाव दिलं होतं, नाव, मोबाईल नंबर या ठिकाणी मी भरून घेतो एक फॉर्म, तोच फॉर्म मी भरून दाखवतो की कशा पद्धतीने आपण हा फॉर्म भरू शकतो आणि त्याचा फीडबॅक आपल्या ला मिळू शकतो. बघा, मोबाईल नंबर टाकून घेत आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी खाली पुढचा ऑप्शन आहे ईमेल ID आणि त्यानंतर संपूर्ण पत्ता. या पद्धतीने आपण जो फॉर्म तयार केला होता त्याच फॉर्ममध्ये मी एक माहिती भरून घेत आहे. कशा पद्धतीने आपल्याला माहिती फॉर्म गुगल फॉर्म भरता येईल, त्याची लिंक कशी तयार करता येईल, या ठिकाणी पूर्ण माहिती आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर खाली संपूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि शेवटी सबमिट. या ठिकाणी मी प्रथमतः पत्ता टाकून घेतो. बघा मित्रांनो, आपण जी लिंक तयार केली होती, गुगल फॉर्म तयार केला होता, ज्यामध्ये नाव, मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल ID आणि पूर्ण पत्ता, या पद्धतीने आपण बघू ती माहिती सबमिट होते का नाही, यावर आपण एकदा खात्री करून घेऊया. या ठिकाणी बघा सबमिट ऑप्शन दिसत आहे, त्याला आपण क्लिक करून घ्या. सबमिट म्हणल्यानंतर या ठिकाणी बघा आपली पूर्ण माहिती सबमिट झालेली आहे. अशा या पद्धतीने आपल्याला रिमार्क आला आहे. मित्रांनो, असे टेक्निकल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.